हॅलो हॅलो, आवाज येतोय का पाठीमाग? आवाज येतोय? इंदापूरच्या आज या मानाच्या दहीहंडीच्या उत्सवाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे मित्र खासदार निलेश लंके साहेब आणि उपस्थित सर्वच गणेश गोम मित्र परिवार, तालुक्यातील सर्व युवक युवती, पत्रकार, मीडियाचे सगळे प्रतिनिधी आणि उपस्थित सर्व टीमचे गोविंदा बंधू आणि भगिनींनो, गणेश गोम मित्र मंडळ मंडळाच्या वतीनं ही उपसरपंच चषक दहीहंडी आपण इंदापूर शहरामध्ये मोठ्या उत्साहानं साजरी करीत आहोत. दहीहंडी साजरी करण्यासाठी सर्वजण आपण उपस्थित राहिला याबद्दल लंके साहेबासकट आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो. आणि निश्चित प्रकारे या दहीहंडीच्या निमित्तानं एक दहीहंडी एक निमित्त, या निमित्तानं आपण सगळेजण एकत्र येतो आणि उत्साह साजरा करतो. एक आपल्यामध्ये एक प्रेरणा. आणि आज मला बरं वाटलं लंके साहेब, आपण प्रत्येक वेळेस आमच्या कार्यक्रमात येता. तुम्ही जसं डान्स करत होता, तुमचा डान्स बघत होतो, तसं स्टेजवर बसल्यानंतर मला लंके साहेब आल्याशिवाय आपला डान्स दाखवायचा नाही, मी तुमच्या बरोबर. त्यामुळं खूप बरे कार्यक्रमाला उशीर झालाय, दहा वाजायला दोन मिनिटं कमी, त्यामुळं मी जास्त लंके साहेबांना परत पुढचे परत आम्हाला आचारसंहिता आहे, त्यामुळं आपल्या सगळ्यांना दहीहंडी उत्सव आणि गणेशच्या सगळ्या मित्र परिवाराला आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.